आता मी म्हणते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. मी उषा अनिरुद्ध उंब्रजकर, राहणार चिंचवड, आणि मी 5 महिन्यापूर्वीच माझी ज्ञानेश्वरी पूर्ण झाली, परंतु मला त्याचं व्हिडिओ शूटिंग करून चिंचवडेकडे पाठवण्याचा योग आत्ता आला आणि मी ते त्यांना पाठवत आहे. आणि याच्याप्रमाणे मी कसं लिहिलं काय आहे ते थोडंसं उलगडून दाखवत आहे प्रत्येक अध्यायाचं. हा पहिला अध्याय आहे. हा दुसरा अध्याय आहे. हा तिसरा अध्याय आहे. हा चौथा अध्याय आहे ज्ञानसन्यास योग. नावं सांगते वाटल्यास मी फक्त. हा पाचवा आहे योगगर्भ. हा सहावा अध्याय आहे आत्मसंयम योग. हा सातवा अध्याय आहे विज्ञान योग. हा आठवा अध्याय आहे ब्रह्माक्षर निर्देश. हा नववा आहे राजविद्या राजगुह्य योग. हा दहावा अध्याय आहे विभूती योग.
हा 11वा अध्याय आहे विश्वरूप दर्शन योग. हा 12वा योग आहे, 12वा अध्याय आहे भक्तियोग. हा 13वा अध्याय आहे प्रकृती पुरुषा विवेक योग. 13वा अध्याय. 13वाचं पान निघालं बघतो. आता हे पंचायत झाली की 14वा आहे. जाऊ दे, हा 13वा अध्याय. असं जरी केलं तरी काही नाही. हा 13वा अध्याय. हा 14वा एक गुणातीत योग. हा 15वा अध्याय आहे पुरुषोत्तम योग. 15वा अध्याय. त्याची कागद पडलेला असते, तो पण लहानच होता अध्याय. हे 15वा अध्याय बघ. इथं हे करायचं 15वा अध्याय. पहिला श्लोकाचं नाव नाही आहे ना. 16वा अध्याय दैवासुर संपद विभाग योग. हा 17वा योग अध्याय, 17वा अध्याय श्रद्धादिनी रूपण योग. आणि 18वा अध्याय सर्व गीतार्थ संग्रह योग. हा पूर्ण घे पान वाटल्यास असं. दिलं मनोगत देते मी, काय लिहिले ते. हे होणार नाही का, अध्यायच होणार हा पूर्ण आधी. 78 सच्चिद 18वा अध्याय झाला इथून आता.
हां, हे पसायदान. ज्ञानेश्वराची आरती, भगवद्गीतेची आरती.